तर हे बायोगॅस युनिट आहे बघा. बायोगॅस म्हणजे काय बघा, पारंपरिक ऊर्जा, त्याच्या आधारे जे गॅस निर्माण केला जातो ते हे युनिट आहे, बायोगॅस युनिट. तर ह्या युनिटद्वारे काय केलं जातं आहे बघा, गाईचं जे शेण मलमूत्र आहे त्याच्यावरती गॅस तयार केला जातो. आपण जे जेवणासाठी वगैरे गॅस वापरतो, गॅस निर्माण करतो किंवा जो वापरतो, तर तो गॅस ह्या युनिटद्वारे तयार केला जातो. तर याच्यामध्ये काय केलं जातं आहे बघा, गाई म्हैशीचं शेण जे आहे ते या ड्रममध्ये टाकलं जातं याच्यात. त्याच्यानंतर याच्यात पाणी टाकलं जातं. ते कालवल्यानंतर याच्यातून एक पाईप तळाला गेलेली आहे, एकदम तळाला, तर ते शेण एकदम तळाला जातं. त्याच्यानंतर या टँकमध्ये, ही 10 फूट खोलीची टँक आहे, 10 फूट खोल, तर ह्या टँकमध्ये ते तळाला गेल्यानंतर त्याची सडण्याची प्रक्रिया घेऊन वर येतं आणि ही पाईप एकदम तळापासून जोडलेली आहे, दिसते का पाईप? तर तो जो गॅस तयार होतो तो गॅस या पाईपद्वारे घरी नेलेला आहे स्वयं किचनमध्ये. तर तिथं तो तयार केला जातो, म्हणजे तयार होऊन पाठवला जातो. त्याच्या आधारे स्वयंपाक करता येतो, पाणी तापवता येतं किंवा जवळजवळ 15 एक लोकांचा स्वयंपाक तयार होतो. तर याच्यापासून निर्माण होणारं जे स्लरी आहे, जे खत आहे, इथं तुम्हाला दिसेल खत, तर हे एकदम सुपीक असं, एकदम रासायनिक खतापेक्षा कितीतरी पटीने चांगलं असं खत आहे. आणि दुसरी गोष्ट बघा, गाईचं शेण वगैरे जर उकरण्यात टाकलं तर त्याचा वास येतो. ही स्लरी याचा वास वगैरे अजिबात येत नाही. येतोय का वास? तर एकदम क्लिअरली वापरायला सुद्धा चांगलं आणि याची सडण्याची प्रक्रिया होऊन हे चांगल्या प्रतीचं खत तयार होतं. तर अशा प्रकारे जनावरांच्या साधारण 3-4 जनावरांचं शेण याला वापरलं जातं. तर याच्यापासून गॅस पण मिळतो आणि चांगल्या प्रतीचा खत पण मिळतो. रासायनिक खताचा वापर कमी होतो आणि त्यामुळं रासायनिक खतं बघा शरीराला अपायकारक असतात. तर ह्या स्लरीद्वारे सेंद्रिय खतं वापरून चांगल्या प्रतीचं फळांचं उत्पादन किंवा भाजीपाला उत्पादन किंवा आपल्या ज्वारी, बाजरी, मका याचं उत्पादन घेता येतं.